नमस्कार. तर पहिल्यांदा आपण येथे सर्व या उमेदवारांचं अभिनंदन करणार आहोत. तर ह्या सर्व उमेदवारांची निवड झालेली आहे सशस्त्र पोलीस शिपाई क या पदावरती. तर आपण ही पाहतोय जाहिरात जी आहे ती राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 2 पुणे येथील सशस्त्र पोलीस शिपाई तर पदावर नियुक्तीबाबत हा आदेश आहे. तर यामध्ये तुम्ही बघू शकता, गुणवत्तेनुसार पात्र ठरलेल्या उमेदवारांपैकी जे उमेदवार पूर्व चारित्र्य व चारित्र्य पडताळणी तसेच वैद्यकीय तपासणीमध्ये पात्र ठरलेले आहेत, हे सर्व उमेदवार सर्व करून आलेले आहेत. त्यानंतर रविवार दिनांक 8/9/2024 पासून महाराष्ट्र नागरी सेवा सुधारित वेतन नियम नुसार सशस्त्र पोलीस शिपाई गट क या पदावर अस्थायी व निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात खालील अटीच्या अधीन राहून नियुक्ती करण्यात येत आहे. त्यांना हजर झालेल्या दिनांकापासून व नमूद वेतन श्रेणी व त्याखेरीज महाराष्ट्र शासनाच्या प्रचलित नियमानुसार अनुज्ञेय असलेले सर्व भत्ते मिळतील. त्यांना त्यांच्या नावासमोर दर्शवल्याप्रमाणे त्यांना बक्कल नंबर देण्यात येत आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, निवड झालेल्या उमेदवारांची यादी आहे. अनुक्रमांक, त्यानंतर चेस्ट नंबर, उमेदवारांचे नाव, जन्मदिनांक, जात, प्रवर्ग, समांतर आरक्षण, बक्कल नंबर असं त्यांनी दिलेलं आहे. ही जी आहे ती ओपन खुल्या प्रवर्गाची यादी आहे. त्यानंतर SC मधील तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण पाहतोय VJ, भजक, NTC, OBC, त्यानंतर SCBC. तर यामध्ये उमेदवारांना तुम्ही बघू शकता काही सूचना आहेत का? तर त्यांना इथे दिलेलं आहे, संबंधित उमेदवारास नेमणुकीच्या ठिकाणी कर्तव्यार्थ हजर होण्यासाठी होणारा प्रवास खर्च त्यांना स्वतः सोसावा लागेल. त्यानंतर नवप्रविष्ट सशस्त्र पोलीस शिपाई यांना 5000 इतका मेस ॲडव्हान्स म्हणून द्यावा लागेल.
तर या सर्व नियम अटी आहेत. उमेदवारांची नेमणूक वैद्यकीय तपासणी प्रमाणपत्र, पूर्व चारित्र्य व चारित्र्य पडताळणी तसेच समांतर आरक्षण प्रमाणपत्र पात्र अहवालानुसार करण्यात आलेली आहे. त्यानंतर नमूद सर्व उमेदवारांची नियुक्ती प्राधिकाऱ्याच्या अधिकार कार्यक्षेत्रातील कोणत्याही कंपनीत बदल होऊ शकेल. तर यामध्ये जर प्रशिक्षण कालामध्ये उमेदवार विनापरवाना गैरहजर भगोडा राहिला सदर उमेदवारास कोणत्याही प्रकारची पूर्वसूचना नोटीस न देता सेवेतून कमी करण्यात येईल याची नोंद घ्यायची आहे. तर सशस्त्र पोलीस दुसरी एक महत्त्वाची सूचना म्हणजे सशस्त्र पोलीस शिपाई या पदावर नेमणूक झालेल्या व्यक्तीस मराठी व हिंदी भाषा उत्तीर्ण होण्यापासून सूट मिळाली नाही तर मराठी व हिंदी भाषा परीक्षा संबंधित केलेल्या नियमानुसार उत्तीर्ण व्हावे लागेल. त्यानंतर MSCITचं जे प्रमाणपत्र आहे किंवा CC परीक्षा उत्तीर्ण असल्याबाबतचे प्रमाणपत्र धारण करणे आवश्यक आहे. तर त्यांनी जो आपला जॉईनिंग डेट असते त्यापासून 6 महिन्याच्या आत तुम्हाला ते घ्यायचं आहे सर्टिफिकेट. तर या सर्व नियम अटी आहेत, तुम्ही बघा वाचून. तर नवप्रविष्ट सशस्त्र पोलीस शिपाई हे रविवार दिनांक 8/9/2024 रोजी कर्तव्यावर हजर होतील. जे उमेदवार विविध मुदतीत कर्तव्यावर हजर होणार नाहीत त्यांची निवड रद्द करण्यात येईल. तर सर्व नियुक्त झालेल्या उमेदवारांचे अभिनंदन. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी असेच नवीन अपडेट घेऊन येणार आहोत. धन्यवाद.